vinod Kambli सुद्धा प्रतिभासंपन्न फलंदाज होता, पण त्याच्या वर्तनामुळे क्रिकेटमधलं हे टॅलेंट वाया गेलं असं क्रिकेटचे जाणकार सांगतात. सचिन तेंडुलकरचं नाव घेतलं की विनोद कांबळी हे नाव त्याला जोडूनच येतं. पण तुम्हाला हे माहित आहे का की सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची जरी मैत्री असली तरी त्यांच्यामध्ये सुद्धा विनोद कांबळींच्या वर्तनामुळे वाद निर्माण झाला होता. आता विनोद कांबळी यांची अवस्था ही फारशी बघण्यासारखी नाही. हे असं असलं तरी सचिन तेंडुलकर त्यांच्यातली मैत्री विसरलेला नाही. आता हे कसं काय सिद्ध झालंय, तर नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झाला. नक्की काय आहे त्या व्हिडिओमध्ये आणि विनोद कांबळींची ही अशी अवस्था नेमकी झाली कशी, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. क्रिकेट विश्वातले द्रोणाचार्य अशी ओळख असलेले रमाकांत आचरेकर यांनी क्रिकेटमधली एक पिढी घडवली. त्यांचा पट्ट शिष्य किंवा क्रिकेट विश्वातल्या द्रोणाचार्यांचा अर्जुन ठरला आपला सगळ्यांचा लाडका सचिन तेंडुलकर. सचिन बरोबर आणखी एका खेळाडूची त्या काळी चर्चा होती. तो खेळाडू होता विनोद कांबळी. आचरेकर सरांच्या जयंतीनिमित्त शिवाजी पार्क या ठिकाणी आचरेकर सरांचं स्मारक उभारण्यात आलं. यावेळी विनोद कांबळी उपस्थित होता. त्याला पाहताच सचिन त्याच्याकडे गेला. राज ठाकरेही तो क्षण पाहत होते. राज ठाकरेंच्या संकल्पनेतून हे अनोखं स्मारक तयार करण्यात आले. राज ठाकरे या प्रसंगी म्हणाले, गुरुपौर्णिमेला दरवर्षी सचिन आणि अनेक विद्यार्थी आचरेकर सरांच्या पाया पडायला यायचे, पण आजकालची गुरुपौर्णिमा हॅपी गुरुपौर्णिमा मेसेजवर थांबते. गुरु नावाची गोष्ट जपणं हे फार महत्वाचं असतं, असं राज ठाकरे म्हणाले. सुनील रमणी यांच्याशी मी बोललो. इथे आचरेकर सरांचं स्मारक असावं असं मला वाटत होतं, पण मला इथे त्यांचा पुतळा नको होता. इथे स्टॅम्प, बॅट सर्व काही आहे. यावर आचरेकर सरांची कॅप आहे. ही स्पेशल कॅप त्यांची ओळख होती. आज क्रिकेट बदलले, साऱ्या गोष्टी बदलल्यात, पण त्यांनी खेळाडूंवर केलेले संस्कार त्यांच्या समोर बसलेल्या खेळाडूंमध्ये दिसतात. आजही विद्यार्थी सांगतात, आम्हाला तेंडुलकर कांबळीसारखं खेळता येत नाही, आचरेकर सर जिनियस होते, असंही राज ठाकरे म्हणाले. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नेमकं दिसतंय काय, तर सचिननं विनोद कांबळींना पाहिलं आणि तो लगेचच त्यांच्या जवळ गेला. विनोद कांबळी व्हीलचेअरवर बसून आला होता. सचिनचे हात त्याने हातात घेतले, मात्र विनोद कांबळीला उठून उभंही राहता येत नव्हतं. सचिननं त्याच्याशी हात मिळवले, त्याच्याशी संवाद साधला आणि तो पुढे निघून आला. हा संपूर्ण क्षण राज ठाकरेंनी डोळ्यात साठवला. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी हे दोघंही एकेकाळचे आघाडीचे फलंदाज होते. मात्र विनोद कांबळी क्रिकेट सोडून अनेक गोष्टींमध्ये अडकत गेला, त्यामुळे त्याचं क्रिकेट मागे पडत गेलं आणि त्याच्यावर आता ही वेळ आली. मात्र या सगळ्या घटना घडूनही सचिन मैत्री विसरला नाही हे खरं. पण नक्की विनोद कांबळी यांच्या करिअरचा ग्राफ होता कसा आणि कशी झाली त्यांची ही अवस्था, जरा थोडक्यात पाहूया. एकेकाळी हा खेळाडू सचिन तेंडुलकर पेक्षाही श्रेष्ठ खेळाडू मानला जात होता. 18 जानेवारी 1972 रोजी मुंबईत जन्मलेल्या विनोद कांबळी यांचं नशीब एका क्षणात असं बदललं की त्यांचा राजाचा रंक झाला.
कांबळी ज्यांनी भारतीय क्रिकेट संघासाठी शानदार मॅच विनिंग इनिंग खेळली आणि एकेकाळी ज्यांची एकूण संपत्ती 1 ते 1.5 दशलक्ष डॉलर्स दरम्यान होती. वर्ष 2022 पासून विनोद कांबळी यांची वार्षिक संपत्ती फक्त 4 लाख रुपये इतकी झाली आहे. आता कांबळी यांची अवस्था इतकी बिकट झाली आहे की बीसीसीआय कडून मिळणाऱ्या मासिक 30,000 रुपयांच्या पेन्शनवरच त्यांचं घर चालवावं लागतंय. क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर काही काळ त्यांच्याकडे कमाईचे अनेक पर्याय होते, जसे की मॅचेसमध्ये कॉमेंट्री करणं, जाहिरातींमध्ये काम करणं, ज्यातून त्यांची चांगली कमाई व्हायची. कालांतरानं वयासोबतच नको त्या सवयीमुळे त्यांचं काम कमी होत गेलं, त्यामुळे त्यांची कमाई कमी होत गेली. त्यात कोरोनानंतर त्यांची परिस्थिती आणखीन बिकट झाली, त्यामुळे आज त्यांच्यावर ही परिस्थिती ओढवली. विनोद कांबळी यांनी भारतासाठी एकूण 104 एक दिवसीय आणि 17 कसोटी सामने खेळले. त्यांनी 1991 मध्ये वन डे मध्ये पदार्पण केलं आणि 2000 मध्ये त्यांनी शेवटचा सामना खेळला. त्यांनी भारतासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकूण 3561 धावा केल्या, ज्यात कसोटीमध्ये 4 शतकं आणि एक दिवसीय सामन्यांमध्ये 2 शतके सामना यांचा समावेश होता. तो एका सामान्य कुटुंबात वाढला. त्यांचे वडील गणपत कांबळी हे मेकॅनिक होते. कुटुंब आर्थिकदृष्ट्या संघर्ष करत होतं, ज्यामुळे विनोदच्या संगोपनावर खोलवर परिणाम झाला. कांबळीनं दादरच्या शारदाश्रम विद्या मंदिर शाळेत शिक्षण घेतलं, जिथे सचिन तेंडुलकरशी घट्ट मैत्री झाली. अनेक युवा क्रिकेटपटूंचं पालन पोषण करणारे दिग्गज रमाकांत आचरेकर यांनी या दोघांना प्रशिक्षित केलं. 1988 मध्ये कांबळी आणि तेंडुलकर यांनी एका आंतरशालेय सामन्यात 664 धावांची विश्वविक्रमी भागीदारी केली, ज्यामुळे ते राष्ट्रीय चर्चेत आले. त्या डावात कांबळीने नाबाद 349 धावा केल्या होत्या. कांबळीने 1989 मध्ये मुंबईसाठी फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि त्या बॅटनं त्यांनी त्यांची गॉड गिफ्टेड प्रतिमा दाखवली. देशांतर्गत क्रिकेटमध्ये तो झपाट्यानं उत्कृष्ट कामगिरी करणारा खेळाडू बनला. त्यांची आक्रमक फलंदाजी शैली, विशेषतः फिरकी विरुद्ध, हिनं त्याला मुंबईसाठी महत्वाचा खेळाडू बनवलं. कांबळीने फेब्रुवारी 1993 मध्ये कोलकाता येथे इंग्लंड विरुद्ध कसोटी पदार्पण केलं. त्याची कसोटी कारकीर्द नेत्रदीपक सुरू झाली. त्याने 1993 मध्ये मुंबईत इंग्लंड विरुद्ध 224 धावा केल्या, तर 1993 मध्ये दिल्लीत झिम्बाब्वे विरुद्ध 227 धावा केल्या. या कामगिरीमुळे तो त्यावेळी सर्वात जलद 1000 कसोटी धावा करणारा भारतीय बनला. त्यानं ऑक्टोबर 1991 मध्ये पाकिस्तान विरुद्ध एक दिवसीय आंतरराष्ट्रीय पदार्पण केलं. पुढचा सामना झाला तो विश्वचषक. 1996 वेळी कांबळी उपांत्य फेरीत पोहोचलेल्या भारतीय संघाचा भाग होता. 1996च्या वर्ल्ड कप स्पर्धेत भारत श्रीलंका यांच्यात सेमीफायनल सामना रंगला होता. भारतीय संघ पराभवाच्या छायेत असताना प्रेक्षकांनी गदारोळ केला. परिणामी सामना रद्द करावा लागला. या सामन्यातील विजयासह त्यावेळी वर्ल्ड कप स्पर्धाही श्रीलंका संघाने जिंकली. सामना रद्द झाल्यानंतर विनोद कांबळीला अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आजही त्याचा तो चेहरा चाहते विसरलेले नाहीत.
विसंगत कामगिरी आणि दुखापतींमुळे कांबळीचे सुरुवातीचं यश फिकं पडलं. त्याच्या एकाग्रतेचा अभाव आणि कथित डिसिप्लिनचाही त्याच्या कारकिर्दीवर परिणाम झाला. त्याने शेवटची कसोटी नोव्हेंबर 1995 मध्ये न्यूझीलंड विरुद्ध खेळली. ऑक्टोबर 2000 मध्ये श्रीलंका विरुद्ध त्याची एकदिवसीय कारकीर्द संपली. कांबळी काही काळ देशांतर्गत क्रिकेटमध्ये सक्रिय राहिला, पण हळूहळू स्पर्धात्मक दृश्यापासून दूर गेलं. क्रिकेट नंतर कॉमेंट्री, अभिनय आणि रियालिटी टीव्ही यासह विविध उपक्रमांमध्ये त्यांनी हात आजमावला. कांबळींना क्रिकेट अकादमीसोबत काम करून तरुण प्रतिभेचे पालनपोषण करण्यात योगदान दिलं. कांबळीनं उघडपणे क्रिकेट आस्थापनांवर पक्षपातीपणा आणि पाठिंब्याचा अभाव अशा आरोपांसह टीका केली. त्याने 1996च्या विश्वचषक उपांत्य फेरीबद्दलच्या त्याच्या कमेंटसह कॉलम केलं आणि संभाव्य मॅच फिक्सिंगचा इशारा दिला. त्यामुळे तो वादाच्या भोवऱ्यातही सापडला. कांबळीच्या रसिक आणि उथळ जीवनशैलीमुळे आर्थिक अडचणी निर्माण झाल्या. त्यांना 2013 मध्ये हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची अँजिओप्लास्टी झाली. आताशी त्यांची अवस्था पाहिली तर ते आपल्याला व्हीलचेअरवरतीच दिसतात. विनोद कांबळी यांना अलीकडच्या वर्षात अनेक आरोग्यविषयक आव्हानांना सामोरं जावं लागतंय, ज्यामुळे त्यांच्या डायनॅमिक्सवर मोठ्या प्रमाणात परिणाम झालाय. डायबिटीसमुळे उद्भवणाऱ्या गुंतागुंतींचं ते व्हीलचेअरवरती असल्याचं कळून येतंय. कांबळी अनेक वर्षांपासून टाईप 2 मधुमेहाने त्रस्त आहेत, ज्यावर योग्य उपचार न केल्यास न्यूरॉन्सच्या नुकसानासह अनेक गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. ही डायबेटिक न्यूरोपॅथी पायांवर परिणाम करू शकते, ज्यामुळे चालणं किंवा उभं राहणं कठीण आणि वेदनादायक बनतं. एकेकाळचा क्रिकेटचा स्टार ते आत्ताची त्याची अवस्था पाहून क्रिकेट प्रेमी तसंच त्यांच्या जवळचे असलेले त्यांचे मित्र त्यांना त्यांच्याबद्दल वाईट वाटतं. तरीही क्रिकेट विश्वातील अनेकांनी त्यांच्याशी असलेली मैत्री ही टिकवून ठेवली आहे. याचं उदाहरण आपल्याला या व्हिडिओमध्ये सचिन तेंडुलकर यांच्या रूपानं पाहायला मिळतं. आता तुम्ही जर विनोद कांबळींचा खेळ पाहिला असेल तर त्यांच्या क्रिकेट शैलीबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.